Dikshabhumi T V नाईनशी बोलताना खासदार चंद्रकांतजी हंडोरे. महाबोधी महाविहारचे प्रबंधन बौद्धांच्या हातात असावे, राज्यसभा सांसद खासदार चंद्रकांतजी हंडोरे.
दोन तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होतो आणि आमची भीमशक्ती संघटना प्रत्येक वर्षी हा धम्मचक्र प्रवर्तन दिन नागपूरमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन आम्ही साजरा करत असतो. या मेळाव्याच्या निमित्तानं समाजातले गरिबांचे, कष्टकऱ्यांचे अनेक प्रश्न असतात. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्याही काही वैचारिक कार्यकर्त्यांचा दृष्टिकोन असतो. हे सगळं समोर ठेवून हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. आपल्याला सध्या माहीत आहे की महाबोधी महाविहाराचं प्रकरण देशभर गाजत आहे. त्या प्रश्नालाही वाचा फोडण्यासाठी आणि ते बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी पार्लमेंटमध्ये, पार्लमेंटच्या बाहेर, महाराष्ट्रामध्ये, देशभर आम्ही आंदोलनं सुरू केलेली आहेत. आणि या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं जो मेळावा होईल त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही महाबोधी महाविहारच्या संबंधामध्ये आम्ही आमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करून जनतेमध्ये अवेअरनेस आणण्याचा प्रयत्न करून हे बुद्धविहार जनतेच्या, बौद्धांच्या ताब्यात कसं मिळवून देता येईल हा आमचा प्रयत्न राहील. विदर्भातले आम्ही सगळे कार्यकर्ते अकरा जिल्ह्यातले आम्ही बोलवतो. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या विषयावर सुद्धा त्या मेळाव्यामध्ये चर्चा होत असते. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. महाराष्ट्र शासनाचे प्रश्न आहेत, महाराष्ट्र शासनाकडचे, केंद्र सरकारचे काही मुद्दे आहेत, या मुद्द्यावर सुद्धा या मेळाव्यामध्ये चर्चा होते. आणि प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी धम्माचं काम एका बाजूनं करत असताना दुसऱ्या बाजूनं शैक्षणिक, आर्थिक आणि सर्व क्षेत्राच्या बाबतीमध्ये चर्चा घडून येत असते आणि या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम अशा व्यासपीठावरनं होत असतं. आणि त्यानिमित्तानं हा धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम सुद्धा करत असताना सामाजिक प्रश्नावर सुद्धा, आर्थिक आणि शैक्षणिक प्रश्नावर कार्यकर्त्यांमध्ये अवेअरनेस यावं, कार्यकर्ता सक्षम बनावा, हाही त्यामागचा हेतू आहे.
महाबोधी महाविहार जो आहे, जो बी टी ॲक्ट आहे, तो रद्द व्हायला हवा. आणि आता बिहार सरकार, बिहारच्या निवडणुकासुद्धा आहे. नितीश कुमार या यांच्याशी काही असं म्हणजे बोलणं वगैरे काही?
बघा, सम्राट अशोक राजानं एक हजार म्हणजे त्या काळामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, बौद्ध धर्म बौद्ध धर्माची शिकवण लोकांनी अंगीकारावी म्हणून तथागतांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली अशा त्या बुद्धगयेमध्ये ज्या बोधिवृक्षाखाली तथागतांना ज्ञान प्राप्त झालं त्याच ठिकाणी एक अत्यंत देखणं आणि सुंदर असं बुद्धविहार सम्राट अशोक राजांनी बांधलं.
संपर्क.
कालांतरानं बौद्ध धर्माचा प्रचार हा संपूर्ण भारतभर नव्हे तर संपूर्ण जगभर पसरला आणि जगातल्या अनेक लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. जगातल्या बौद्धांचं एक पवित्र स्थान बनलेलं आहे. आणि मग या अशा वेळेस जगातले बौद्ध जे आहेत ते या ठिकाणी येऊन तथागतांना नतमस्तक होतात. देशभरातले, विशेषतः महाराष्ट्रातले लोकसुद्धा बुद्धगयेमध्ये जातात आणि त्यामुळं त्या ठिकाणी या मंदिराची एक प्रबंधन समिती असावी. प्रबंधन म्हणजे एक त्या समितीच्या मार मार्फत त्याचं प्रबंधन व्हावं, रीतसर सगळं एखादी ट्रस्ट नेमून त्या ट्रस्टच्या अखत्यारीमध्ये सगळं आणावं, अशा हेतूनं बिहार सरकारनं त्या काळामध्ये एकोणीसशे एकोणपन्नास साली बौद्ध temple act nineteen forty nine हा त्या ठिकाणी निर्माण केला. आणि ती समिती कशा पद्धतीनं काम करेल किंवा त्या समितीवर कोण कोण असलं पाहिजे, कशा पद्धतीनं ते हाताळलं जाईल, यासाठी कमिटी असावी, समिती असावी म्हणून कायद्यामध्ये अशी तरतूद करण्यात आली की चार बौद्धांचे सदस्य, चार हिंदूंचे सदस्य आणि गया जिल्ह्याचा कलेक्टर हा पदसिद्ध त्या समितीचा अध्यक्ष, अशा पद्धतीनं नऊ जणांची कमिटी स्थापन केली. आणि त्यामध्ये कलेक्टरना, जो कलेक्टर हिंदू धर्माचा आहे अशी त्याच्यामध्ये अट टाकण्यात आली आणि त्या पद्धतीनं कलेक्टर हे सगळं करेल अशा भूमिकेतनं त्या ठिकाणी सरकारनं तो कायदा आणला. कालांतरानं त्या ठिकाणी या सदस्यांमध्ये थोडेसे मतभेद झाले आणि ह्या मतभेदाचं पर्यवसान असं झालं की त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या ठिकाणी त्याचं अवलंबन करण्यात आलं.
तथागतांचा विचार आणि हिंदू धर्मातल्या अनिष्ट प्रथा आणि परंपरा या दोन गोष्टीमध्ये प्रचंड विसंगत आहे. एका बाजूनं माणसाला माणूस पण मिळावं, मनशांती मिळावी या अर्थानं तथागतांनी आयुष्य घालवलं. ज्या रूढी परंपराच्या विरुद्ध तथागत होते त्याच रूढी परंपरा पुन्हा एकदा त्या ठिकाणी येऊ घातलेल्या आहेत आणि त्यामुळं तिथल्या जनतेमध्ये, देशभरातल्या जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला. आणि आपण बघत असाल की त्या ठिकाणी आता भारतातले सगळे लोक त्या ठिकाणी जाऊन ते पिंडदान करतायत. हा एक प्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाला. त्याच्यानंतर तथागताच्या त्या बोधी वृक्षाखालीच शंकराची पिंड सुद्धा आणून ठेवलेली आहे. म्हणजे सर्व अर्थानं ते बौद्ध जीवन पद्धती नष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे जनतेमध्ये जो असंतोष निर्माण झाला आणि असंतोषामुळं जनतेला वाटायला लागलं की जर मग मुस्लिम एखादी मशीद असेल तर त्याची कमिटी फक्त मुस्लिम माणसांचीच असते. गुरुद्वारा असेल तर त्याची प्रबंधन कमिटी म्हणजे त्याचं सगळं देखभाल आणि सगळं करणारी जी कमिटी आहे ती शीख लोकांचीच असते. आता अयोध्येचं मंदिर आलं, त्या मंदिरावर सुद्धा हिंदूंचीच कमिटी आहे. जैन लोकांचं जे मंदिर आहे तिथं जैनांची कमिटी आहे. मग या ठिकाणी बौद्ध विहार असताना त्या ठिकाणी मग असा दुजाभाव का केला जातो? तिथे मग शंभर टक्के बौद्धांची कमिटी का असू नये? ही भूमिका जनतेमध्ये निर्माण झाली आणि त्याचा असंतोष अशा पद्धतीनं सुरू झाला. आणि मग शेवटी राज्यसभेमध्ये मी हा प्रश्न उचलला. पंतप्रधानांना या बाबतीमध्ये आम्ही अवगत करतोय, बिहारच्या मुख्यमंत्र्यांना अवगत करतोय. आता ही निवडणूक आलेली आहे, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये हा विषय किती ॲग्रेसिव्हरित्या पुढे येईल हे सांगता येत नाही, परंतु जो आता आंदोलनाचा रेटा देशभर सुरू झालेला आहे त्यामुळं कदाचित हा मुद्दासुद्धा उपस्थित होण्याची शक्यता आहे निवडणुकीमध्ये. तर अशा पद्धतीनं हे बुद्धविहार आहे, हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशी जी मागणी आहे ती मागणी धासास लावण्याचं काम आम्ही करतोय. मागच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्या बौद्ध समाजातल्या सर्व नेत्यांची बैठक झाली. त्यामध्ये रामदास आठवले असतील, मी असतील, आणखी बरेचसे वेगवेगळ्या पक्षाचे नेते, रासू गवई साहेबांचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र गवई असतील, प्राध्यापक गवारेजी असतील, इतर आणखी आर पी आयच्या वेगवेगळ्या मुवमेंटमधले, पॅन्थरमधले मुवमेंटमधले बौद्ध संस्था आहेत, त्या संस्थांचे प्रतिनिधी, इतर सामाजिक संघटनांचे नेते, अशा पद्धतीने ती बैठक झाली. काल परवासुद्धा एक बैठक मुंबईमध्ये झाली आणि येणाऱ्या चौदा ऑक्टोबरला मुंबईमध्ये या संबंधितला एक प्रचंड मोर्चा मुंबईतलं जे भायखळा आहे, राणीचा बाग, त्या ठिकाणाहून आझाद मैदानापर्यंत मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमची भीमशक्ती, महाराष्ट्रभरातली भीमशक्ती ताकदीनं त्या मोर्चात सहभागी होणार आहे आणि हा मोर्चा यशस्वी करून आम्ही सरकारला सांगणार आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये फक्त बौद्धांचं आणि बौद्धांचंच प्रबंधन त्या ठिकाणी असावं, ती बौद्धांचीच कमिटी असावी, अशी आमची भूमिका आहे.